भारत माता की जय. भारत माता की जय. राष्ट्रहितासाठी सर्व धर्मीयांना समान नागरिक कायदा, राष्ट्रहितासाठी सर्व धर्मीयांना समान नागरिक कायदा. हर हर महादेव, हर.
नमस्कार. प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला आणि त्या वधानंतर त्याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाची कबर त्या ठिकाणी बांधली. परंतु त्यानंतरच्या काळामध्ये अनेक वर्ष उलटली आणि या कबरीच्या भोवती इस्लामिक अतिक्रमणं वाढू लागली. अनेक इस्लामिक अतिक्रमणं या अफजल खानाच्या कबरीभोवती वाढली, परंतु गेल्या 23 वर्षांपासून या अतिक्रमणाविरोधात आवाज उठवण्याचं काम माजी आमदार नितीनराजे शिंदे तथा हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष नितीनराजे शिंदे यांनी केलेलं आहे. 23 वर्षांपासून या संदर्भामध्ये आवाज उठवत शासनाला पाठपुरावा करत शेवटी शासनाला ही अतिक्रमण काढायला भाग पाडण्याची भूमिका नितीनराजे शिंदे यांनी घेतली होती आणि यानंतर आता अतिक्रमण काढली गेलेली आहेत, परंतु या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध करत असतानाचं जे शिल्प आहे ते शिल्प बसवण्यात यावं ही भूमिका नितीनराजे शिंदे यांची राहिलेली आहे. तशा तऱ्हेचं शिल्पही तयार करून आहे, परंतु त्या ठिकाणी ते बसवलं जात नाही. ते बसवण्यासाठी शासनाकडून टाळाटाळ होते, ती नक्की का होते या संदर्भात आवाज उठवण्यासाठी येत्या 4 नोव्हेंबर रोजी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करून आंदोलन करण्याचा इशारा नितीनराजे शिंदे यांनी दिला आहे. आता आपल्याबरोबर ते आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. कशा तऱ्हेची भूमिका राहणार आहे, कारण 23 वर्षांचा जो तुमचा लढा आहे तो शासनानं अतिक्रमण काढून पूर्ण केलेला आहे, परंतु यापुढचं जो तुमचं पाऊल आहे ते या ठिकाणी अफजल खान वधाचं शिल्प बसावं, परंतु याला टाळाटाळ होते, नक्की काय?
प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खान आणि सय्यद बंडाची जी दोन थडगे आहेत त्या थडग्यावर अफजल खान भक्तांनी इस्लामिक अतिक्रमण केली होती आणि त्या विरोधामध्ये 2001 साली विधिमंडळामध्ये आवाज उठवून सरकारचं लक्ष वेधलं होतं. त्यानंतर रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी श्री शिवप्रताप भूमी मुक्ती आंदोलन उभा करून हिंदू एकता आंदोलनाच्या माध्यमातून सरकारकडे वेळोवेळी मागण्या गेल्या होत्या आणि ह्या 23 वर्षामध्ये त्या ठिकाणी भरणारा उरूस बंद पडला होता. त्या ठिकाणी जे नवसासाठी पाळणे बांधले होते ते त्या ठिकाणी जप्त करायला लावले. काचेच्या हंड्या झुंबरं त्या ठिकाणी बांधली होती ती सरकारला जप्त करायला लावली. तो दर्गा हजरत सय्यद मोहम्मद अफजल खान नावाचा दर्गा आहे बांधला होता बेकायदेशीर, तो सरकारला सील करायला लावला. त्या ठिकाणी भरणारा उरूस बंद पडला आणि 10 नोव्हेंबर 2023 रोजी या राज्यातल्या सरकारच्या पाठीमागं लागून त्या दर्गा हजरत सय्यद मोहम्मद अफजल खान नावाच्या दर्ग्यावर बुलडोजरला फिरवायला लावला आणि तो दर्गा जमीनदोस्त केला. परंतु त्यानंतर सुद्धा हे अफजल खान भक्त त्या ठिकाणी पुन्हा त्याचं उदात्तीकरण करतील, म्हणून ह्या श्री शिवप्रताप भूमी मुक्ती आंदोलन व हिंदू एकता आंदोलन यांची मागणी शेवटची होती की अफजल खान आणि सय्यद बंडाच्या थडग्यासमोर अफजल खान वधाचं भव्य शिल्प उभा करा आणि त्यामध्ये हिंदी, इंग्लिश, मराठीमध्ये अफजल खान वधाचा इतिहास त्या ठिकाणी कोरावा अशी मागणीचं निवेदन महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि पर्यटन मंत्री मंगलजी प्रभात लोढा यांना प्रतापगडावर शिवप्रताप दिनाच्या दिवशी दिलं होतं. त्याची दखल घेऊन ताबडतोब या शिल्पाच्या उभारणीला सुरुवात झाली. ते शिल्प बनवून तयार आहे, परंतु आम्ही वेळोवेळी आज अखेर मागणी करतोय, मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटतोय, पर्यटन मंत्र्यांना भेटतोय, वनमंत्र्यांना भेटतोय, उपमुख्यमंत्र्यांना भेटतोय की तो पुतळा उभा करा. प्रत्येक वेळेला गेलं तर पावसाळा आहे, त्या ठिकाणी काम होऊ शकत नाही म्हणून सांगतात, आचारसंहिता आहे, निवडणूक आहेत असं कारण सांगितलं जाते, परंतु हा पुतळा बसवण्यासाठी टाळाटाळ केली जाते, ती जाणीवपूर्वक केली जाते काय अशी शंका आता शिवभक्तांच्या मनात निर्माण झालेली आहे. राजकोटचा जो पुतळा आहे तो पुतळा शिवाजी महाराजांचा कोसळला होता, तो पुतळा पुन्हा सरकारनं बसवला, नव्यानं निर्माण करून पेशव्यांचा पुतळा पुण्यामध्ये बसवला, परंतु अफजल खान वधाचा पुतळा त्या ठिकाणी का बसवला जात नाही? अहो, या राज्यामध्ये या राज्यातल्या सरकारनं औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर नाव केलं, अहमदनगरचं अहिल्यानगर नाव केलं, इस्लामपूरचं ईश्वरनापूर केलं, परंतु या राज्यातले कट्टरपंथीय मुस्लिम की जे छत्रपती शिवाजी महाराजांना आपला शत्रू मानतात ते आम्ही संभाजीनगर म्हणणार नाही, आम्ही अहिल्यानगर म्हणणार नाही, आम्ही ईश्वरपूर म्हणणार नाही असं जाहीररित्या म्हणतात. कालच मी ह्या ठिकाणी बाईट दिल्यानंतर ही शिल्प बसवायची मागणी करा म्हटल्यानंतर एका कट्टरपंथीय मुस्लिम मौलवीनं या कुत्र्याला हाणला पाहिजे अशा पद्धतीची धमकी मला त्या मोबाईलवरनं दिलेली आहे. म्हणजे याचा अर्थ ह्यांना छत्रपती शिवाजी महाराजांना हे शत्रू म्हणतात आणि अफजल खानला हे देव म्हणतात, त्यामुळं हे उदात्ती करायला त्याचं उदात्ती करायला मागं पुढे बघणार नाहीत, म्हणून सरकारनं ताबडतोब त्या ठिकाणी हे अफजल खान वधाचं शिल्प बसवावं आणि हे जर बसवलं नाही तर प्रतिकात्मक शिल्प आम्हाला नेऊन बसवावं लागेल हे सांगण्यासाठी 4 तारखेला मंगळवारी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं सातारा जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही निदर्शनं करणार आहोत. या निदर्शनामध्ये महाराष्ट्रातल्या तमाम शिवभक्तांनी आक्रमक होऊन मोठ्या संख्येनं सहभागी होऊन हे अफजल खान वधाचं, अफजल खानला पाडलेलं शिल्प या सरकारला बसवायला भाग पाडण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने मी करतो.
तुम्ही पाठपुरावा करताय, मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलंय, उपमुख्यमंत्र्यांना दिलंय, संबंधित जे मंत्री आहेत त्या खात्याचे त्यांनाही निवेदन देऊन मागणी केलेली आहे, तरी सुद्धा टाळाटाळ होते. याचं नेमकं कारण काय वाटतं तुम्हाला?
आता ह्या राज्यात जे सरकार आहे या सरकारबरोबर जी काही इतर जे पक्ष आहेत त्या पक्षांना वाईट वाटू नये, मुस्लिमांची मतं जातील का या भीतीपोटी जर हे अशा पद्धतीनं करत असतील तर ह्याची किंमत त्यांना भोगावी लागेल. कारण हे राज्यातलं सरकार हिंदुत्ववादी सरकार म्हणून हिंदुत्ववाद्यांनी आणलेलं सरकार आहे, शिवभक्तांनी आणलेलं सरकार आहे. त्यामुळे कुठल्या आपल्या महायुतीतल्या इतर पक्षाची त्या ठिकाणी मुलाहिजा न ठेवता हे शिल्प बसवलं पाहिजे असं माझं मत आहे.
तुम्ही 4 तारखेचा इशारा दिला होता, त्याआधीच एक बैठक सातारामध्ये लागलेली आहे, त्या संदर्भात काय भूमिका आहे? तुम्ही त्या बैठकीला जाणार आहात?
सोमवारी 3 तारखेला प्रतापगड विकास प्राधिकरणाची एक बैठक आहे घेण्यात आलेली आहे. श्रीमंत उदयनराजे भोसले या प्रतापगड विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष आहेत. हे प्राधिकरण स्थापन 2024 ला झालं, त्याची आज उद्या सोमवारी ही बैठक होते आहे. स्वतः उदयनराजे भोसले श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट 13वे वंशज त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्या विकास प्राधिकरणाचा मी सदस्य आहेत, मिलन भाऊ एकबटे सदस्य आहेत, शरद पोंक्षे सदस्य आहेत, विजय भाऊ नायडू म्हणून आहे ते सदस्य आहेत आणि आमची त्या ठिकाणी बैठक आहे. त्या बैठकीच्या वेळेला आम्ही हिंदू एकताचे पदाधिकारी श्रीमंत उदयनराजे भोसले छत्रपती यांना भेटून त्यांना निवेदन देणार आहोत, सातारच्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत आणि त्यांच्याकडे आग्रही मागणी करणार आहे की प्रतापगड विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून पहिला जर त्या ठिकाणी विकास करायचा असेल तर अफजल खान वधाचं शिल्प उभा करा आणि ही जागा बघण्यासाठी महाराष्ट्रात नाही संपूर्ण जगातनं लोक येतात. त्या ठिकाणी अफजल खानाचा कोतळा बाहेर काढून छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यातला सर्वात मोठा प्रताप केला. ती जागा बघण्यासाठी हजारो पर्यटक येतात आणि म्हणून विकास करायचा असेल तर पहिल्यांदा त्या ठिकाणी प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खान वधाचं हे शिल्प उभा करा अशी मागणी आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.
नक्कीच या निमित्तानं मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा त्या विभागाचे मंत्री असतील यांना अनेक वेळा निवेदन देऊनही या संदर्भात पाठपुरावा करण्यात आलेला आहे. परंतु आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून किंवा मुस्लिम मतदान डोळ्यासमोर ठेवून या पुतळा उभारणीला मात्र टाळाटाळ केली जाते. परंतु लवकरात लवकर शासनानं हा पुतळा या ठिकाणी उभा करावा, अन्यथा आम्हाला त्या ठिकाणी दुसरा प्रतिकात्मक पुतळा उभा करावा लागेल, अशा तऱ्हेचा इशारा नितीन राजे शिंदे यांनी दिला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.